आधी हे पहा,
जागृत अष्टप्रधान फौजित न्यायाला.
आता हे पहा. तुम्हाला समजलं असेलच की या व्हिडिओचा विषय नक्की काय आहे ते. छावा चित्रपट स्वतःसोबत अचानक झालेल्या शिवभक्तांची एक मोठी फौज घेऊन आला. बुंदी पाडल्यासारखे Garad देणारी फौज. त्यांच्याबद्दल बोलू नंतर, आधी इंट्रो बघा. सह्याद्रीच्या खांद्यावरील बेलाग दुर्गांचा राजा, अर्थात दुर्ग दुर्गेश्वर रायगड. तिथीनुसार Jyeshtha Shuddha Trayodashi, Shalivahan शके 1596, ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार 6 जून 1674 रोजी या रायगडानेच आपल्या राजसदरात अनुभवला या सह्याद्रीच्या नरसिंहाचा राज्याभिषेक की राजाभिषेक, याच्याबद्दल नंतर कधीतरी बोलू. याची भव्य दिव्यता आपण खूप वेळा चित्रांमध्ये पाहिले आहेच. आता तो Alkab नक्की याच स्वरूपात होता याचा काही पुरावा नाही, आणि अशी राजसभा रोज भरत होती का याचा सुद्धा कुठे लिखित पुरावा नाही. माझा चांगला मित्र आणि इतिहास अभ्यासक रोहित पवार आपल्या एका रीलमध्ये सांगतो की हे जे बिरुद आपण ऐकतो ते रामदास स्वामी यांनी महाराजांना लिहिलेल्या एका पत्रात याचा उल्लेख आहे. त्याशिवाय फ्रेंचांनी राजांना लिहिलेल्या पत्रात त्यांचा उल्लेख प्रौढ प्रताप दिनकर असा आहे. तर उत्तरकालीन कुलाबा गॅजेटच्या ग्रंथात शिवरायांनी स्वतःला सिंहासनाधीश्वर आणि क्षत्रिय कुलावतंस हे बिरुद लावल्याचे सुद्धा लिहिले आहे. पण असल्या गारदेचा कुठंच लिखित पुरावा उपलब्ध नाही. आता राहिला प्रश्न Garad कुठे द्यायचा तो. आपल्या इथे आधीपासून नियम आणि प्रोटोकॉल पाळायची सवयच नाही. त्यात शिवराय म्हणजे अगदी भावनिक विषय. आधी सांगितल्याप्रमाणे Garad म्हणजे दरबाराला दिलेली सूचना की महाराज येत आहेत. त्यात काळानुसार बिरुद सामील होत गेली, त्यांच्या अर्थाबद्दल मी पुढे सांगणारच आहे. सिनेमा पाहताना अर्थात माणूस भावनिक होतो. एखादी गोष्ट जर पहिल्यांदा समजली असेल तर जरा जास्त होतो. आणि ट्रेंडिंगमध्ये राहायला कोणाला नाही आवडत. आपल्या जोडीदाराला फ्लॅश लावून कॅमेरा ऑन करून द्यायचं आणि स्वतः घसा ताणत जोरजोरात Garad द्यायची, त्याच्याने आजूबाजूचे सुद्धा दचकतात. याला काय अर्थ आहे? तुम्हाला माझं बोलणं पटत नसेल तर काही हरकत नाही. मी आधीच सांगितलं आहे की आपल्या इथे आधीपासून नियम आणि प्रोटोकॉल पाळायची सवयच नाही. बरं, दिली Garad, काढला व्हिडिओ, पण निदान ती Garad तरी नीट म्हणा. चढलेल्या आवाजात शब्दांचा उच्चार स्पष्ट असू द्या, उगाच दचा मा होतो. असो, गडाच्या बुरुजावर द्या, हिमालयात गेल्यावर द्या, महाराजांच्या मूर्तीसमोर द्या किंवा ढोलाचे आवर्तन सुरू होण्याआधी घ्या. माझेच 3-4 व्हिडिओ आहेत असले. पण सिनेमागृह ही त्याची जागा नक्कीच नाही आणि रायगडावरील शिवसमाधी सुद्धा. खड्या आवाजातील Garad कशी असते ते ऐकायचं तुम्हाला तर ऐका, त्यानंतर त्या बिरुदांचा अर्थ सुद्धा सांगतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपते भूपते प्रजापते सुवर्णरत्न श्रीपते अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो!
राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा धर्मशास्त्र पंडित ज्ञान कोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते.
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
हर हर.
महादेव!
कसा आवाज, आपण ऐकत नाही कोणाला. आता राहिला या बिरुदांचा अर्थ. गडपती अर्थात गडकोटांचे अधिपती, राज्यातील गडकोटांवर ज्याचे राज्य आहे असा राजा. भूपती प्रजापती, वास्तविक राज्याभिषेक म्हणजे राज्यकर्त्याचा भूमीशी झालेला विवाह, म्हणजे ज्यांनी राज्यातील भूमीचे वा प्रजेचा पती हे पद स्वीकारले आहे आणि त्यांचे सर्वांगाने संरक्षण करणे आणि पालन करणे ज्या राज्यकर्त्याचे प्रथम कर्तव्य आहे असे महाराज. सुवर्णरत्न श्रीपती, ज्यांच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सुवर्ण यावर ज्यांचे अधिपत्य अर्थात मालकी आहे असे महाराज. शिवराय हे 32 मन सुवर्ण सिंहासनाचे अधिपती होते. अष्टावधान जागृत, आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित, त्यांच्या पदरी प्रत्येक शास्त्रात निपुण असलेले 8 प्रधान आहेत आणि राज्यकारभारात ते त्यांचा सल्ला घेतात असे महाराज. न्यायालंकार मंडित, कर्तव्य कठोर आणि न्याय कठोर राहून सत्याच्या बाजूने व न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, परत एकदा सांगतो नीट ऐका, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, सर्व प्रकारच्या शस्त्रविधी व शास्त्रात पारंगत अर्थात निपुण असलेले महाराज.
राजनीती धुरंधर, आदर्श राज्यकर्त्याप्रमाणे राजकारणाच्या डावपेचांमध्ये तरबेज असलेले महाराज. गनिमी कावा वापरून शत्रूला हरवण्यात महाराज तर पटाईत होते. प्रौढ प्रताप पुरंदर, मोठे शौर्य गाजवून ज्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला आहे असे महाराज. महाराजांनी तर अनेक लढाया जिंकल्याच होत्या, हे तुम्हाला माहितीच आहे. क्षत्रिय कुलावतंस, क्षत्रिय कुळात जन्म घेऊन त्या कुळातील सर्वात मोठा पराक्रम गाजवलेले महाराज. सिंहासनाधीश्वर, जसा देवाऱ्यातील देव अधीश्वर असतो, तसेच 32 मन सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज. महाराजाधिराज, विद्यमान सर्व राजांमध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी त्याच्या आधिपत्याखाली राहण्याचे स्वीकारले आहे असे महाराज. राजा शिवछत्रपती, ज्यांच्यावर सुवर्णाची छत्र चामरे ढळत आहेत किंवा प्रजेचे छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे किंवा ज्यांच्यावर प्रत्यक्षात नभानेच छत्र धरले आहे असे छत्रपती Shivaji Maharaj. आता मला एक गोष्ट सांगा, एवढे मोठे अर्थ असलेले शब्द आपण वाटेल तिथे वाटेल तेव्हा फक्त फेमस होण्यासाठी वापरतो. गारद कुठेही देणं बरोबर नाहीये. असो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बाकी टी शर्ट कसा वाटला? बायकोची कंपनी आहे बाबा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन नक्की विकत घ्या. आणि पुढचा टॉपिक काय करावं व्हिडिओवर ते मला नक्की सांगा. बाकी शेअर, फॉलो, सबस्क्राईब, लाईक जे काय असतं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.